नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. पुणे जिल्ह्यातील चिखली आणि किवळे या परिसरातील इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूलच्या वतीनं मागील सहा वर्षापासून मावळ तालुक्यातील दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या आदिवासी बांधवांसोबत दिवाळी साजरी केली जाते. या ठिकाणी मावळ तालुक्यातील भोयरे येथील ठाकरवाडीमध्ये इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूलच्या वतीनं दिवाळी साजरी होत आहे आणि दिवाळी साजरी होत असताना इथल्या ह्या आदिवासी बांधवांसोबत ही शहरातली माणसं एक एक मिळून मिसळून त्यांच्याशी गप्पा गोष्टी करतात, त्यांच्या असणारी संस्कृती जाणून घेतात. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळी साजरी होत आहे. तर या ठिकाणी ज्या इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूलच्या ज्या प्रिन्सिपल आहेत कमला भिस्त मॅडम, त्यांच्या इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूलच्या फाउंडर मेंबर आहेत कमला भिस्त मॅडम, त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल मॅडम?
नमस्कार.
ये छोड़ दो, बात करो.
नमस्कार. अम, आज हम सभी अपने विद्यार्थियों को लेकर आदिवासी गांव भोईर ठाकरवाड़ी में आए हैं. ये हमारे स्कूल के जो उपक्रम हैं उनका एक प्रमुख हिस्सा है कि हर साल हम विश्वास करते हैं कि हमारे जो विद्यार्थी हैं वो इन छोटे छोटे उपक्रम के माध्यम से समाज के लिए कुछ करने के लिए सीखें. ये हमारी एक छोटी सी पहल है और इस पहल को हम लोगों को जीवित रखने के लिए हमने आदिवासी गांव का चुनाव किया है और हर साल हम आदिवासी गांव में ही इस प्रयोजन के लिए आते हैं. जब उनके साथ दिवाली मनाते हैं तो बच्चों के आंखों में भी जो चमक दिखती है, एक उत्सुकता नजर आती है, वो देखकर हमें बहुत खुशी होती है और गांव का पूरा माहौल बदलता है क्योंकि उन्हें लगता है कि उनके बारे में सोचने वाला कोई है. तो हम बस यही चाहते हैं कि बच्चों में समाज के लिए कुछ करने की भावना जागृत हो, इतनी ही हमारी इच्छा है. धन्यवाद.
या ठिकाणी हाँ, क्या नाम आपका और क्या बताएंगे?
नमस्कार, मी इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूलची संचालिका शोभना सिंग आणि या हे जे आपलं कार्यक्रम इथे जे होतं आहे ते प्रत्येक वर्षी आम्ही हे साजर करतो. ह्याच्यात आपलं मोटिव्ह काय मार्केटिंग किंवा काय नाही आहे. ह्याच्यात मुलांना काय बघायला भेटतंय प्रॅक्टिकली आणि त्यांना काय कळतंय त्याच्यासाठी आम्ही त्यांना इथे आणतो. आणि मला असं वाटतं की आमच्यापेक्षा ते मुलांना ते काय वाटतं ते बोलून आणि त्यांच्याकडून ऐकून मला ते जास्त चांगलं वाटतं ऐकून. तर मी जास्त नाही बोलता, मला मुलांकडून ऐकायचं त्यांचे आता काय मत आहे आणि काय त्यांचे विचार चाललेले. धन्यवाद.
तर या ठिकाणी सर आहेत. सर, <clears throat> काय नाव तुमचं आणि या उपक्रमाबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी डॉक्टर अजित थिटे. आम्ही इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूल चिखली आणि किवळे या दोन्ही स्कूलच्या वतीनं गेल्या सहा वर्षापासून दिवाळी आदिवासी पाड्यांवरती साजरी करतोय आणि ह्याचा एकच उद्देश आहे की आपल्या शहरातल्या मुलांना सुद्धा आपण काहीतरी समाजाचं देणं लागतोय आणि ती देण्याची भावना निर्माण व्हावी म्हणून ही दिवाळी आम्ही ह्यांच्यासोबत सेलिब्रेट करतोय.
गेल्या अनेक वर्षापासून इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूलला दिवाळी कुठल्या आदिवासी वस्तीवर, आदिवासी वाडीवर साजरी करायची यासाठी करंजगाव येथील रवी पोटफोडे हे वारंवार स्थळ सुचवत असतात. काय सांगाल?
सर, मलाही <clears throat> करायचं म्हणलं की चांगलं वाटतं. हे सर रोज फोन करतात मला की रवी, आपल्याला दिवाळीला काहीतरी अ, करायचं आहे, तर एक आपल्याला हे भेटेल का म्हणलं वस्ती. तर सर बघतो म्हणलं, तर आपण एक फिरतो इकडे तिकडे, आपण वस्ती ट्राय करतो बघून वगैरे. आज मला इथं मी आठवडा झाला इथं आलो होतो, यांना स सरांना सुचवले, त्यांना यादी पण पाठवली आणि आपण आज इथं कार्यक्रम करतोय. मला एक खरा आनंद वाटतोय.
तर या ठिकाणी ज्येष्ठ पालक आहेत, नागरिक, ज्येष्ठ नागरिक आहेत. काय सांगाल या उपक्रमाबद्दल? काय नाव?
नमस्कार, मी सुनील बोरसे. सर्वात आधी या गावाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जी युनिव्हर्सिटी स्कूल आहे आमची, वर्ल्ड स्कूल, ही दिवाळी तर आहेच, करतातच साजरी, पण आमच्या ज्येष्ठ नागरिकांना घेऊन हे लोक म्हणजे ही शाळा, ही संस्था, म्हणून विशेष करून आमचे सिंग सर हे रक्षाबंधन, दसरा, इतर सर्व जे आपले हिंदू सांस्कृतिक कार्यक्रम आहेत ते आमच्या ज्येष्ठ नागरिकांना आवर्जून आम आमच्यासाठी आमंत्रित करतात आणि कार्यक्रम आयोजित करतात. त्या त्यांचे असाच उपक्रम नेहमी चालू राहो. फार फार धन्यवाद.
या ठिकाणी स बरं, काय सांगाल उपक्रमाबद्दल? काय नाव?
मी प्र मी प्रकाश शेटे. आज जो हा जो युनिटी वर्क स्कूलने जो कार्यक्रम केला आहे तो खरंच बघून आम्हाला, आम्ही आमचे ज्येष्ठ नागरिक असून आम्हाला आम्ही आमच्या बालवयात गेलो असं आम्हाला वाटल्याचा आनंद झाला. आणि आम्ही त्यांनी जे आम्हाला फक्त असं वाटलं होतं की ती फक्त फराळ वाटपाचा कार्यक्रम आहे, पण तो फराळ वाटपाचा तर कार्यक्रम आहेच आहे, पण त्याचबरोबर त्यांनी सांस्कृतिक कार्य कार्यक्रम केला, मुलांच्या प- स्प- रनिंगच्या स्पर्धा लावल्या आणि हा सगळा कार्यक्रम बघून मनास खूपच आनंद झाला. असंच वरचीवर त्यांनी कार्यक्रम करावा, त्यांना बळ मिळावं, त्यांच्या संस्थेला बळ मिळावं, त्यांची संस्था पुढे जावी ही परमेश्वराची प्रार्थना करतो.
बर, हा, काय नाव, काय सांगाल?
मी सुधीर लांडगे. मागील चार पाच वर्षापासून इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूलचा संबंध आला आणि ते प्रत्येक वर्षी हे विशेषतः हिंदूंचे जे सण आहे ते साजरे करतात. आणि आज आपण पाहतोच आहे, इथे मोठ्या प्रमाणे अ, ज्येष्ठ नागरिक आलेले आहे. ते नेहमीच ज्येष्ठ नागरिकांना सहभागी करून घेतात आणि विशेष म्हणजे अ, सगळे हिंदूंचे सण साजरे करतात आणि हिं- आमच्या ज्येष्ठ नागरिकांना सामावून घेतात. धन्यवाद.
बर, या ठिकाणी काही विद्यार्थी आहेत, आम्ही विद्यार्थ्याकडनं जाणून घेणार आहे. काय नाव तुझं आणि इथं आल्यास तुला कसं वाटलं?
नमस्कार, मी स्वरा पाटील, इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूलची विद्यार्थिनी. इकडं आल्यावर वाटलं की यांना काहीच सुखसुविधा नाही आहेत, तरी पण हे आनंदित आहे. पण आम्हाला जेवढे सुखसुविधा आहेत तरी आम्ही नाराज असतो. आम्हाला एक वस्तू भेटली नाही तरी आम्हाला नाराज होऊन जातो, पण यांना काहीच भेटत नाही.
फोनशिवाय पण अशी एक दुनिया आहे इकडं इकडं एवढं सुंदर निसर्ग आहे जे बघून खूप आनंद वाटला.
बरं, काय नाव तुझं, काय सांगशील?
माझं नाव कीर्तना है. अ, मैं हम लोग हमारी स्कूल यहाँ पे हम हर साल आती है एंड यहाँ पे हमें आके ट्राइबल्स के साथ अ, दिवाली सेलिब्रेट करने में बहुत अच्छा लगता है. उन्हें हेल्प करने में हमारी स्कूल ये सब करके अ, बहुत अच्छा ये चाहती है एंड हम लोग ट्राइबल्स के लिए अच्छा ही सोच रहे हैं.
हा, काय नाव तुझं, काय सांगशील?
माझे नाव शिवराज भोसले आहे. मी इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूल या याचा विद्यार्थी आहे. अ, सर्वात आधी सगळ्यांना नमस्कार. अ, इथं येऊन मला खूप चांगले वाटले, कारण अ, इथले जे लोक आहेत ह्यांना काही सु सुखसुविधा नाही आहेत. जे आमच्याकडं सुखसुविधा आहे, जसं की पाणी, वीज, अ, टी टी व्ही, मोबाईल, पण ह्यांच्याकडं टी व्ही, मोबाईल अ, काहीच नसून ते खूप अ, खुश राहतात. धन्यवाद.
बर, अं, काय नाव तुझं, काय सांगशील?
माझं ना माझे माझं नाव पलक आहे. मी मला इथं वा येऊन छान वाटले. आमच्याकडे सगळे सुखसुविधा आहेत तरी आम्ही एवढे दुःखी आहोत, पण यांच्याकडून नसून सुद्धाही ये हे एवढी आनंदी आहेत. मी आभारी आहे की आम्ही यांच्यासोबत दिवाळी साजरा करायला आलो. माझ्याकडून आणि I V S परिवार I W S परिवाराकडून या या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर या ठिकाणी <clears throat> madam, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
नमस्कार, मी Deepali Tanpure, innovative world school Kivale कॅम्पसची मुख्याध्यापिका. दरवर्षी आपण इथे येऊन या पाड्यांमध्ये दिवाळी साजरी करतो. याचा मोटिव्ह आपल्या शोभना मॅम, बिश मॅम, अजित सरांनी सांगितलंच आहे. त्याच्या व्यतिरिक्त आज माझी मुलं काहीतरी इथून शिकून जातील याची मला शाश्वती वाटते आणि दरवर्षी माझ्या मुलांनी इथे येऊन दिवाळी साजरी करायची जी संधी मॅनेजमेंट आम्हाला देतं त्याबद्दल मी मनपूर्वक सर्वांना हार्दिक शुभे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
बरं, इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूलचे प्रशांत पाटील आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल दादा, मागील सहा वर्षापासून आदिवासी वस्तीमध्ये, वाडीमध्ये जी काही दिवाळी साजरी होती आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद फुलवला जातो, त्याबद्दल काय सांगाल?
प्रथमतः इथल्या सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. इनोव्हेटिव्ह स्कूलच्या वतीने सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. हे हा जो कार्यक्रम घेण्याचा उद्देश आहे की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि देताना आमच्या शाळेतल्या मुलांना आम्ही खास करून आणतो आणि त्या मुलांना हे दाखवतो की यांची घरं कशी आहेत, यांचं राहणीमान कसं आहे, की तुम्हाला मोबाईल नाही दिला तर तुम्ही हट्ट करता, तुम्हाला कपडे नाही दिले तर हट्ट करता, पण हे मुलं विदाऊट मोबाईल, विदाऊट खेळणी, विदाऊट दिवाळी कसे साजरे करतात आणि यांची ही परिस्थिती काय आहे, हे शिकले नाही म्हणून ही परिस्थिती आहे. त्यामुळं आपण सर्वांनी शिकलं पाहिजे आणि शिकून आपलं नाव मोठं केलं पाहिजे. जर आपण शिकलो तरच आपली आपण स्वतःला सशक्त करू शकणार आहोत. आणि यांची ही अवस्था कशामुळे आहे की हे शिकले नाहीत म्हणून. आणि तुम्हाला या घर वडिलांकडे हक्क मिळवण्यापेक्षा तुमच्याकडे ज्या सुविधा आहेत त्या सुविधेमधून तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. आणि त्यांच्याकडनं एखाद्या आई वडिलांनी काही नाही दिलं म्हणून त्यांच्यासाठी तुम्ही रडत न बसता तुम्ही त्यांच्याकडनं आई वडिलांना ॲडजस्ट करा, कारण की कुठल्याही बापाला आपल्या मुलाला हा इच्छा पूर्ण नाही करायची असं कधीच नसतं. प्रत्येक बाप हा मुलाला खांद्यावर घेतो का तर आपला मुलगा आपल्याला जे मिळालं नाही ते आपल्या मुलाला मिळावं म्हणून तो प्रत्येकाला खांद्यावर घेतो आणि तो काटकसरीने आपल्या मुलाला शाळेमध्ये शिकवत असतो त्याच्या त्याच्या पद्धतीने. आणि प्रत्येक बाप हा आई वडिलांना काय वस्तू पाहिजे त्या देऊ शकेल याचं मला माहीत नाही, पण हिदले आई हिदले ज्या मुलांची परिस्थिती बघितली तर त्यांना ते देऊ शकत नाही. आणि यांचे घरं कशी आहेत, यांचं राहणीमान कसं आहे हे जेव्हा तुम्ही इथं येऊन बघितलं त्यानंतर तुम्हाला समजेल की यांना किती काही गोष्टींची गरज आहे आणि याच्यापेक्षा खूप चांगल्या गोष्टी या आपल्याकडे आहेत. त्यामुळं आपले दिवस हे चांगले जावेत. आणि इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूलच्या वतीने हे हा उपक्रम हे प्रत्येक पाड्यांवर केले जातात आणि दरवर्षी नवीन नवीन पाड्यांवर जातात, नवीन नवीन वस्ती जातात. आणि याच्यासाठी director Sanjay Singh sir, founder director Kamla Bish madam, Thite sir, Shirke sir हे सर्व प्रत हे करतात आणि सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना की ही जाणीव विद्यार्थ्यांना झाली पाहिजे की आपल्याला आपल्याला कसा कार्यक्रम केला पाहिजे, त्याच्यासाठी हा कार्यक्रम केला जातो. त्याच्यामुळं आपण सर्वांना विनंती आहे की आपण आई वडिलांना त्रास न देता अशी एक साधी सिंपल दिवाळी आपल्या कुटुंबाबरोबर साजरी करा. आणि हा साजरा करताना इनोव्हेटिव्ह स्कूलच्या डायरेक्टरांना हा आनंद होतो की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून हे सर्वसामान्य कुटुंबाबरोबर ही दिवाळी साजरी करतात. मला इनोव्हेटिव्ह स्कूलचा अभिमान आहे की अशी दिवाळी ते विद्यार्थ्यांबरोबर, स्वतः शिक्षकांबरोबर, कर्मचाऱ्यांबरोबर आणि स्वतः डायरेक्टर हे सर्व ही दिवाळी करतात. त्यांना मी त्यांना शुभेच्छा देतो आणि अशाच नवनवीन उपक्रम त्यांनी करत राहावे ही त्यांना विनंती करतो आणि आपणा सर्वांस दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अं, काय नाव तुझं, काय सांगशील?
माझं नाव सार्थक जयवंत यादव. मी इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूलमध्ये शिकतो. आज मी इथे अ, दिवाळी सेलिब्रेट करायला आलो आहे या सगळ्या स- सर्वांसोबत. मी आज खूप खुश आहे. अ, मला इथे येऊन समजतं आहे की इकडचे लोक कसं राहतात आणि आपण कसे राहत. इनोव्हेटिव्ह स्कूल सर तर्फे माझ्याकडनं आणि सगळ्यांकडनं तर्फे अ, सगळ्यांना हॅपी दिवाळी.
काय नाव तुझं, काय सांगशील?
नमस्कार, माझं नाव अनघा काटकर. सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. तर इथे येऊन आम्ही खूपशा मुलांना पाहिलं, ते त्यांच्याकडे जे आहे त्याच्यामध्ये तो सुखी आहे आणि आपण आहोत की आपल्याला एखादी गोष्ट दिसली की आपल्याला ती पाहिजेच असते. आणि आज इथे सर्व सर्व मुलांच्या चेहऱ्यावरती जे हास्य होतं ते पाहून आम्हाला खूप आनंद झाला आणि ही दिवाळी आमच्यासाठी अवस अविस्मरणीय होती. धन्यवाद.
काय नाव तुझं, काय सांगशील?
मी व्यास हिंगे, इनोव्हेटिव्ह स्कूलचा विद्यार्थी. या आदिवासी बांधवांसोबत दिवावली साजरी करून आम्हाला खूप खुशी झाली. त्यांच्या चेहऱ्याचा हास्य पाहून आम्हाला खूप खुशी झाली आणि I W S स्कूलतर्फे सर्वांना शुभ दीपावली.
बर, काय नाव, काय सांग?
अ, माझं नाव प्रयाग आनंद मिसाळ आहे.
मला इकडे येऊन खूप छान वाटलं आणि मला माझ्या स्कूलचा अभिमान आहे की इकडे येऊन हे माझी स्कूल एवढी अ, कष्ट घेते, इकडे येऊन वगैरे दिवाळी साजरा करते. शेवटी मी एवढंच म्हण अ, माझं एवढंच म्हणणं आहे, दिवाळी हा सण दिवाळी हा सण ह्याच्यावर सगळ्यांचा हक्क आहे, म्हणून ह्या सगळ्यांना इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूल परिवाराकडून शुभ दीपावली.
<clears throat> तर या ठिकाणी जे आदिवासी बांधव राहतात या आदिवासी बांधवांना मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वतीनं दाखले दिलेले आहेत. तर काही आदिवासी बांधवांची घरं ही पडायला झालेली आहेत. तर जे गायरांमध्ये राहणारे आदिवासी आहेत त्यांना सरकारच्या वतीनं अर्धा गुंठ्यामध्ये एक स्वप्नातलं त्यांचं हक्काचं घर मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तर या ठिकाणच्या या आदिवासी वाडीवरची जी घरं आहेत ही मोडकळीस आलेली आहेत आणि त्यांना या ठिकाणी सुविधा मिळणं आवश्यक आहे. काय सांगाल, काय अडचणी आहेत तुम्हाला? नाव काय तुमचं?
सुंदराबाई लक्ष्मण पवार.
बर, काय काय तुम्हाला सुविधा दिल्या पाहिजे?
आम्हाला
आम्हाला काय भेटलं नाही, घरकुल नाही का काय.
घरकुल नाही आम्हाला बांधून दिले, आखी मोडून मोडून गेल्यात. ती कवा लगे बांधून दिली काचपिल्यांची, ती मोडल्यात.
बर, तुम्हाला जातीचे दाखले, आधार कार्ड हे दिलेले?
राशन कार्ड नाही अजून काही लोकांना भेटले नाही आम्हाला, राशन कार्ड नाही आम्हाला भेटले.
बर, काय काय तुम्हाला काय सुविधा पाहिजेत? काय
जातीचं दाखले काय त्यांना नाही भेटलं, काय त्यांना एक, राशन कार्ड पण नाही देत आम्हाला, राशन पण नाही देत.
या इथल्या आदिवासी बांधवांच्या असणाऱ्या काही अडचणी आहेत आणि इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूल चिखली किवळे. हा मॅडम, काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
सगळ्यात पहिले सगळ्यांना नमस्कार आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूल गेले, माझं नाव रोहिणी भोसले आहे. इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूल गेले सहा वर्षापासून हा उपक्रम क- करत आहे आणि तो खूप अभिमानास्पद आहे. मला वाटतं आमच्या मुलांनी आज नक्कीच अनुभवात्मक शिक्षण पद्धती अनुभवली असेल, कारण पुस्तकात मुलांना शिकवण्यातून आणि प्रत्यक्षात येऊन मुलांनी जो आनंद आज घेतला, ग्रामीण भाग आणि शहरी भाग याच्यामध्ये काय फरक आहे तो जो मुलांनी घेतला तो खूपच वेगळा होता. आणि आज जी मुलं सग- आमच्या मुलं येण्याची जी वाट बघत होती आणि त्यांच्यामध्ये जो उत्साह होता तो कमालीचाच होता. Thank you so much Innovative World.
तर इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूलचे हे विद्यार्थी आहेत. मॅडम, काय नाव आणि काय सांगाल उपक्रम?
माझं नाव वंदना तुमपल्ली. मी I W S किवळेमध्ये as an coordinator काम करते आहे आणि या उपक्रमामध्ये सहभागी झाल्यामुळे थोडंसं मुलांमध्ये जे बदल होतात ते बघितलेले आहे. गेल्या वर्षी आम्ही एका ठिकाणी गेलेलो होतो आणि मुलांना त्यांचे जे राहणीमान आहे ते बघितल्यानंतर जे त्यांना त्यांच्यामध्ये बदल होतो की आपल्याला सगळ्या गोष्टी मागितल्याबरोबर मिळतात, पण इकडे मुलं काही न मिळता ते जेवढे आनंदित राहत आहेत ते बघून मुलं खूप हळ हळवी होतात. आणि त्याच्या तो जो आमचा इनो इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूलचा जो मोटिव्ह आहे की मुलांना कसं जगायचं, जगतात ही मुलं हे बघण्याचा आणि त्याचा अनुभव घेण्याचा जो अनुभव मुलं देत, ही मॅनेजमेंट देते, त्याच्यासाठी आम्ही सगळेजण मॅनेजमेंटचं खूप धन्यवाद करतो आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव प्रियांका डोडी. इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूलकडनं आप आम्ही हे दरवर्षी येतो, बट हा माझा चौथा वर्ष आहे आणि हा उपक्र उपक्रम खूप छान वाटला आहे मलाही, की आपण जे त्यांना देतोय आणि त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी वगैरे ते खूप छान वाटते. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडनं सर्वांना. Thank you.
हा, काय नाव मॅडम तुमचं, काय सांगाल?
माझं नाव प्रमिला गावडे आहे. मी इनोव्हेटिव्ह चिखलीमध्ये तीन तीन हा चौथा वर्ष माझं चालू आहे. ही म- या या वर्षी मी पहिल्यांदाच आले, पण खूपच छान वाटलं या मुलांसोबत दिवाळी साजरी करायला. आणि आमच्या शाळेचा जो उपक उपक्रम आहे तो सगळ्यांसोबत अ, मिळून मिसळून दिवाळी साजरी करायची, खूप छान उपक्रम उपक्रम आहे. मी सग माझ्यातर्फे आणि शाळेतर्फे सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
मी कल्याणी, इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूलची कर्मचारी. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मला या सेवेचा आनंद घेता आला, ह्याबद्दल मी शाळेची आभारी आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
हाँ, मेरा नाम रम्या है. इनोवेटिव वर्ल्ड स्कूल में admin executive. Happy Diwali to all.
तर या मावळ तालुक्यातील भोयरे अ, ठाकरवाडी येथील आदिवासी बांधवांसोबत इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूलच्या वतीनं दिवाळी साजरी होत आहे. यांना दिवाळी फराळ आहे, अ, विद्यार्थ्यांना अ, शैक्षणिक साहित्य वाटप आहे आणि या ठिकाणी ही जी
एखादा कोणाला तरी बोलायचंय. हा, चल बोल बोल, आल्याचा कॅमेरा. बोलो बोलो बोलो, हिला घे, हिला घे.
काय काय नाव, काय सांगशील?
माझे नाव मनस्वी आहे. मला ही स्कूल खूप आवडली, कारण आपण दरवर्षी या स्कूलमध्ये ट्रायबल लोकांना काही ना काही द्यायला येतो. जसं की यावेळेस आपण त्यांच्यासोबत खेळलो आणि खूप मस्ती केली. आणि जे आपल्याला भेटत नाही ते त्यांना पण भेटत नाही असं नसतं. जे आपल्याला भेटतं ते त्यांना भेटत नाही, जे आपल्याला भेटत नाही ते त्यांना पण भेटत नाही. कारण जे चांगलं असतं तेच भेटायला पाहिजे. आणि मला हे यांचे घर सगळं बघून मला खूप बरं वाटत नाही आहे, कारण मला वाटतंय की यांना कसं राहायला भेटलं. पण मी आता अभ्यास करायचं सोडणार नाही, कारण अभ्यास केला गेल्यावर आपण कारण अभ्यास केला गेल्यावर आपण चांगले घरं घेऊ शकतो आणि यांनी अभ्यास केला नाही म्हणून यांना असं भेटलं.
तर innovative world school Chikhli Kiwale यांच्या वतीनं आदिवासी बांधवांना या ठिकाणी दिवाळी चा फराळ आहे, त्यामध्ये कंदील आहे, स त्या मुलांना शैक्षणिक साहित्य आहे, अशा पद्धतीनं वाटप करण्यात आलेलं आहे.
आता इकडे बघा.
प्रत्येकाच्या घरावर आकाश कंदील, त्यांना दिवाळीचा जो फराळ आहे, किराणा आहे आणि त्यामध्ये शैक्षणिक साहित्य, फटाके आणि काही जणांना ब्लँकेट, आवश्यक वस्तू या कुटुंबियांना innovative world school Chikhli Kiwale Pune यांच्या वतीने वाटप करण्यात आलेलं आहे.
एक मिनिट एक मिनिट, इकडे इकडे बघायचं इथे कॅमेऱ्यात.
करून टाक.
चला.